Washim Yavatmal Lok Sabha मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार माजी मंत्री संजय देशमुख यांनी आज Washim येथील पाळेश्वर मंदिरामध्ये भगवान पाळेश्वराचे दर्शन घेऊन प्रचार दौऱ्याला सुरुवात केली आहे. दरम्यान मागील पंचवीस वर्षांपासून Washim Yavatmal Lok Sabha मतदारसंघाचा विकास रखडला असून माजी खासदारांनी ठळक असे कोणतेही विकास कार्य त्यांच्या कार्यकाळात केले नाही असे देशमुख म्हणाले. शिक्षण, रोजगार, कृषी आणि पायाभूत विकासासाठी मी कार्य करणार असल्याचे देशमुख यांनी Vatsgulma Liveशी बोलताना सांगितले. महायुतीच्या प्रतिस्पर्धी उमेदवार दोन जिल्हे सोडून नांदेड जिल्ह्यात राहतात, त्यामुळे Washim Yavatmal जनतेच्या त्या कितपत कामी येतील यात साशंकता असून मागील अनेक वर्षांपासून माझे आणि Washimचे ऋणानुबंध आहेत असे देशमुख म्हणाले. सध्याचे सरकार शासकीय यंत्रणांचा गैरवापर करून विपक्षांना संपवू पाहत आहे, म्हणून लोकशाही आणि संविधान वाचवण्यासाठी मी उभा असून निश्चितच आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये Washim आणि यवतमाळची सुज्ञ जनता माझे हात मजबूत करतील अशी मला आशा आहे असे देशमुख यांनी सांगितले. पाहत रहा Vatsgulma Live, आपली संस्कृती आपला वसा. Washim यवतमाळच्या मतदारांनी तुम्हाला का प्रेफर करावं तुमचा उमेदवार?
अशोक भाऊ जावडे.
मला याच्यासाठी निवडून द्यावं की मी स्वतः रहिवासी यवतमाळ Washimचा आहे. मी या ठिकाणचा रहिवासी असल्यामुळं आणि या ठिकाणी लोकांचा संपर्क माझा असल्यामुळं आता आता ज्या महायुतीच्या उमेदवार आहे त्या नांदेड जिल्ह्यात राहतात आणि नांदेड जिल्ह्यातला उमेदवार या ठिकाणी आला, मोदी साहेबांचा चारसो का पारचा नारा जो आहे ते या ठिकाणी दिल्यानंतर जर त्या भागातला नांदेडचा उमेदवार येऊन या ठिकाणी उभं करण्याची वेळ त्यांच्यावर येत असेल तर याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव असू शकत नाही. अरे या भागात गरीब सामान्य लोक राहतात, खासदाराला भेटायचं असलं तर नांदेडला ते जाऊ शकतात का? या बाबतीची सुद्धा सुद्धा सर्वीकडे चर्चा सुरू आहे. ही गोष्ट सुद्धा तुम्ही सुद्धा लक्षात घेतली पाहिजे की
साहेब, त्या व्यक्ती उमेदवाराचं माहेर तर यवतमाळ सांगितले जाते, यावर काय आपण कारण बाहेरची
नाही नाही माहेर माहेर तर कोणाचं कुठेही राहू म्हणजे राहू शकते, परंतु त्या वास्तव्यास आज नांदेडमध्ये आहेत आणि तुम्हाला जर संपर्क साधायचा, तुम्हाला जर समजा बाईट त्यांची घ्यायची असेल उद्या तर तुम्हाला तिथं जावं लागेल, अशा प्रकारची परिस्थिती. आता हे वीस दिवस आहे राजकारणात तर ते येतील, फिरतील, सर्व गोष्टी करतील, परंतु शेवटी इच्छा उमेदवार होत हो असणं अतिशय आवश्यक होतं. परंतु या या भागातील जनतेचं आणि आमचं सुद्धा या ठिकाणी लक्षात आलेलं आहे की बाहेरचा उमेदवार या ठिकाणी लादलेला आहे.
स्वामीनाथन आयोगांच्या शिफारसी लागू होण्यासाठी आपली संसदेतली भूमिका काय असेल?
नाही, आमची संसदेतली भूमिका स्पष्ट राहणार आहे. स्वामीनाथ आयोग या ठिकाणी लागू झाला पाहिजे, आमच्या शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळाला पाहिजे. तुम्ही पहा, वास्तविकता अशी आहे की अकरा हजाराचा कापूस आज साडेसात हजारावर चाललेला आहे, सहा हजाराचा सोयाबीन बेचाळीसशेवर चाललेला आहे आणि स्वामीनाथ आयोगाच्या आमच्या यांना भारतरत्न दिला, अतिशय आनंदाची गोष्ट आहे. परंतु त्यांनी जे इतके वर्ष संघर्ष केला स्वामीनाथन साहेबांना की हा आयोग लागू झाला पाहिजे, ते मोदी साहेब करत नाही आणि काहीतरी वेगळ्या पद्धतीने लोकांची दिशाभूल करण्याचा या ठिकाणी प्रयत्न चाललेला आहे. कापूस पिकवणारा यवतमाळ Washim यवतमाळ जिल्हा खऱ्या अर्थानं कापसावर कापसाचा शोध सुद्धा आमच्या कळंब तालुक्यातून कापसाचा शोध सुरू झाला आणि एवढं मोठं सर्व काही असताना आज कापसाचे आमचे शेतकरी हवालदिल झालेले आहे. जिनिंग प्रेसिंग अनेक फॅक्टऱ्या त्या ठिकाणी बंद आहे, त्या व्यापारी लोकांना सुद्धा त्या ठिकाणी काम करता येऊन नाही राहिलं. जी एस टीचा मारा इतका आहे की आमचे छोटे व्यापारी नेस्तानाबूत झालेला आहे, त्यांना जी एस टीचं इतकं ह्या सर्व गोष्टी लागू झालेल्या आहे की सर्वसामान्य छोटा व्यापारी सुद्धा अतिशय त्रस्त झालेला आहे. पण ते त्यांच्या भावना व्यक्त करू शकत नाही, याच्यासाठी करू शकत नाही की हे जे ज्या दबाव तंत्रानं या ठिकाणी राजनीती चालू आहे, सर्वसामान्य माणसाला असं वाटतं की आपण बोलल्यामुळं जर आपल्यावर कारवाई होईल अशा भीतीपोटी या ठिकाणी
एक एक दुसरा एक आणखीन प्रश्न आहे की महाराष्ट्रातल्या जिल्हा परिषदच्या पासष्ट हजार शाळा बंद करण्याचा घाट रचला जात आहे या सरकारकडून, तर आपली भूमिका या संदर्भात ज्यावेळेस तुम्ही निवडून याल तर त्यावेळेस काय असेल?
एक शिक्षकी शाळा बंद करण्याचा त्यांनी निर्णय घेतला, सामूहिक शाळा सुरू करण्याचा निर्णय त्यांनी घेतला. एक कोटी रुपये जर कोणी एखाद्या शाळेला नाव नाव द्यायसाठी जर जिल्हा परिषदची जे आजपर्यंत जिल्हा परिषद शाळा म्हणत होतो, एक कोटी जर कोणत्या मोठ्या धनाढ्य व्यक्तीनं दिले तर त्याचं नाव देण्याचा त्यांनी निर्णय केला करण्यात आला. पासष्ट हजार शाळा बंद करण्याचा जो त्यांचा निर्णय आहे तो मनसुबा या देशातली कोणताही व्यक्ती या महाराष्ट्रातला व्यक्ती सहन करणार नाही, कारण आमच्या गोरगरीब सामान्य माणसाच्या मुलांना बगर फीमध्ये जिल्हा परिषद पंचायत समिती शाळेमध्ये नगरपालिकेच्या शाळेमध्ये शिक्षण घेता येते. त्याच्याबद्दल आम्ही तीव्र या ठिकाणी आंदोलन सुद्धा उभारू आणि संसदेत समजा आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं मी खासदार झालो तर निश्चितपणे त्या गोष्टी सुद्धा त्या ठिकाणी मांडू.